नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना आता नवीन पिटिशन निघालेलं आहे, ते तुम्हाला माहिती असेल. 2024 मध्ये ऑगस्ट मध्ये TET ची परीक्षा होणार आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये tet शिक्षक अभियोग्यता चाचणीची परीक्षा होणार आहे. म्हणजेच एक नवीन शिक्षक भरती आणि tait 3 या नावाने ही परीक्षा होणार आहे. आता हे कोर्टाने दिलेलं परिपत्रक आहे. राज्य शिक्षक परीक्षा परिषदेने तुम्हाला म्हणजे न्यायाधीशांनी त्यांना खडसावलं होतं की सांगितलं की नेमकं गोरगरिबांच्या लेकरांना तुम्ही म्हणजे वेळापत्रक जाहीर करा. जसं CTETचं आहे, जसं केंद्राचं आहे, तसं राज्याचं आपल्याला वेळापत्रक जाहीर करणं गरजेचं आहे. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, हे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी नेमकं वेळापत्रक जाहीर करण्यासाठी सांगितलं होतं आणि 5 एप्रिलला ते कोर्टात सादर करायला सांगितलं आणि कोर्टाच्या वतीने जे परिपत्रक काढले. आणि म्हणून आता मी आता सांगितल्याप्रमाणे एकदा लिहितो इथं की तुम्हाला 2024 मध्ये ऑगस्ट मध्ये काय असणार आहे रे, तर TET ची परीक्षा असणार आहे, ही TET ची. आणि दुसरी जी परीक्षा आपली tet ही जी परीक्षा आहे त्याचा जो मी सिलेबस सांगणार आहे आज तुम्हाला, ती परीक्षा आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये ही फिक्स ठरलेलं आहे. एवढंच नाही तर ह्याच्यापेक्षा एक चांगली खुशखबर तुम्हाला सांगतो की दरवर्षी शिक्षक भरती होणार आहे. काय तो तिढा होता तो निघून गेला. आता तुम्ही 11,085 शिक्षकांची आता भरती झाली, काही जणांचं पेमेंट देखील झालेलं आहे. ज्यांचा हॉरिझॉन्टल कन्व्हर्टेड राऊंड राहिलाय त्यांचा देखील आता जून जुलै मध्ये जी शाळा सुरू होणार आहे त्याच्या अगोदर हे सगळं क्लिअर होऊन जाईल. ज्या माजी सैनिकांच्या जागा असतील त्याही त्या राऊंड मध्ये सगळं क्लिअर होऊन जाईल. आणि ज्यांचे काही समजा म्हणजे साताऱ्याचं असेल किंवा कुठलं रयतचं असेल, काय जे तुमचं कोर्टामध्ये राहील त्याच्यावरती आपण भाष्य करणार नाही. आता खुशखबर सांगितले, परीक्षा होणार आहे. नवीन जे विद्यार्थी 2-2 3-3 मार्काने गेले असतील त्यांना देखील आपल्याला चांगली संधी निघालेली आहे. जसं पोलीस भरती आता मध्ये 18,000ची झाली, लगेच 17,000ची जागा निघल्या. तर खऱ्या अर्थानं आता प्रशासनामध्ये एक दर्जेदार आदर्श मार्गदर्शक असतील किंवा सर्व प्रशासकीय कर्मचाऱ्यांची आवश्यकता तेवढी वाढली आहे. कारण गेल्या काळामध्ये बऱ्याच भरत्या म्हणजे स्थगित झाल्या होत्या किंवा त्याच्या जागाही काढल्या नव्हत्या आणि परीक्षाही घेण्यात आल्या नव्हत्या. आता 2010, 2017 बरोबर ना, 17चाही काही पेंडिंग आहे तेही क्लिअर होईल, त्याच्यावरतीही भाष्य करू नये आपण. पण नवीन खऱ्या अर्थाने जी भरती निघली ते भरती मात्र चांगल्या पद्धतीने निघली. आणि त्याचा सिलेबस काय असतो, TETचा syllabus आपल्या श्री अकॅडमी माळी सर नावाच्या युट्यूब चॅनलवरती दिला, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, ते लेक्चर तुम्ही बघून घ्या TETचा syllabus काय आहे.
TET ही फक्त पात्रता परीक्षा असते. CTET जशी केंद्राची असते तशी महाराष्ट्रातली TET असते आणि मग त्या परीक्षा फक्त पात्रता परीक्षा आहे. ज्यांची CTET pass आहेत त्यांना डायरेक्ट ही शिक्षक अभियोग्यता चाचणीची परीक्षा देऊ शकतात आणि TET दिली तरी चालते. बऱ्याच विद्यार्थ्यांचा संभ्रम असा आहे की TET परीक्षा नाही दिली आणि 9वी 10वी आणि 11वी 12वी साठी जर तुम्ही डायरेक्टली tet दिली आणि पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी पर्यंतची जे TET नाही दिली तर त्यांचा अधिकचा विचार जास्त केला नाही जात. त्यांच्या ज्या 9वी 10वीच्या जागा तेवढ्या जागेवरती विचार होतो आणि 11वी आणि 12वीचा जे आहे त्याच पद्धतीने त्यांचा विचार केला जातो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, TET ही एक दिवसात द्यायचे, परंतु अभ्यासक्रम देखील तुम्ही TETचा आणि टेटचा जर बघितला फक्त IBPS pattern नुसार ही परीक्षा घेतली जाते आणि जनरली शेवटी सगळ्यांचं बेसिक एक असतं हे समजून घेणं गरजेचं आहे. मात्र परीक्षेचा अभ्यास करणं IBPS pattern नुसारच करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने श्री अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. कारण गेल्या वेळेस जी प्रश्नांची संख्या होती म्हणजे विषय दिले आणि त्यांची संख्या होती त्याच्यामध्ये थोडा आमूलाग्र बदल म्हणायला येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या बुद्धिमत्तेवरती 140 पर्यंत प्रश्न आले, शिफ्ट वाईज काय परीक्षा झाल्या आणि त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोंधळ झाला की दिला सिलेबस एक आणि वेगळं झालं. पण ज्यांची IBPS pattern नुसार ज्यांनी तयारी करत होते, ज्यांचं D.Ed B.Ed झालं आणि त्यांनी जी तयारी केली आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने अभ्यास केला त्यांना यश मिळालं आणि त्यांना जॉब देखील मिळाला आणि त्यांची पगार देखील सुरू झालेली आहे. आणि आता ज्यांचे 1-2 मार्कांनी राहिले किंवा ह्या राऊंडमध्ये त्यांचंही सिलेक्शन चांगल्या पद्धतीने होईल. आणि हे सगळं झाल्यानंतर जी शिक्षक भरती होणार आहे जवळपास 20,000 प्लस जी शिक्षक भरती आहे ती tait 3 मध्ये होणार आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि मग शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला दुसरी वेलांटी असते, तिथं माहिती असावं, कारण शिक्षक म्हटल्यानंतर आपल्याला इथं पण त्याच पद्धतीने दुसरी वेलांटी आहे. आराखडा व अभ्यासक्रम हे तुम्हाला खालील प्रमाणे आहे ते सांगतोय तुम्हाला. पेपरसाठी 2 घटक असतात, त्यातला अभियोग्यता एक आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा एकूण 200 गुणाची असते, वेळ मात्र 2 तास असतो. आणि प्रश्नांची संख्या म्हणजे प्रश्नासाठी एकूण गुण देखील तुम्हाला दिले. हे सगळं डिटेल्स मध्ये तुम्हाला सांगतोय की प्रश्न आणि गुण, बरोबर ना. आणि मग अभियोग्यतेला 120 प्रश्न, बुद्धिमत्तेचे 80 प्रश्न आहेत, वेळ 2 तास आहे, एकूण प्रश्न तेच तुम्हाला इथं सांगितले डिटेल्स मध्ये. अभियोग्यतेचे किती प्रश्न आहेत रे? 120 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये काय येणार ते सांगतो. आणि त्याचे गुण देखील 120 आहेत. त्याचबरोबर बुद्धिमत्ता 80 म्हणजे हे 40%, हे 60%, बरोबर ना. म्हणजे ह्याला बुद्धिमत्तेला जास्त महत्व आहे हे तुम्हाला माहितीच आहे चांगलं, ज्यांनी परीक्षा दिली त्यांना तर चांगलंच माहिती. आणि हे 200 गुण आहेत आणि 200 गुण TET पात्रता परीक्षा आहे फक्त, शासन निर्णय 2009चा, त्यानुसार फक्त तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागते. ती चाळणी परीक्षा आहे, त्याच्यावरून तुम्ही शिक्षक होत नाही. तर ही परीक्षा देण्यासाठी ती परीक्षा पात्र व्हावं लागतं, हे बऱ्याच जणांना समजून घेणं गरजेचं आहे. आणि मग हा जो सिलेबस आहे तो आपण कसा विभागणी केलेली ते बघतोय. तर इंग्लिश लँग्वेज म्हणजे इंग्लिश भाषा जी आहे त्याच्यावरती 15 प्रश्न आहेत. त्यात पेडागॉजी म्हणजे अध्यापनशास्त्रावरती पण काही प्रश्न असतात, 40 ते 45%, 15 गुण इंग्लिश मीडियम त्याचा असणार आहे, म्हणजे माध्यम असणार आहे. मराठी लँग्वेज मराठी भाषा 15 प्रश्न 15 गुण, माध्यम त्याचं मराठी असणार आहे. CTET ला देखील आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी हिंदी आणि मराठी निवडलेलं असेल तर सगळा पेपर त्यांचा हिंदी मीडियम मध्ये येईल, परंतु लँग्वेज निवडल्यात मराठी असेल तर मराठी असेल, म्हणजे माध्यम मराठीच असेल आणि हिंदी किंवा इंग्लिश जे निवडले त्याच्यातलं ती लँग्वेज असणार. जनरल नॉलेज जे आहे या जनरल नॉलेज वरती मी बोलणार आहे, फक्त 30 प्रश्न आणि 30 गुण, त्याचं माध्यम जे तुम्ही निवडलेलं असेल ते. त्याचबरोबर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र म्हणजे चाइल्ड सायकोलॉजी आणि पेडागॉजी ह्याचे पण 30 प्रश्न. म्हणजे हा विषय म्हणजे IMP म्हणा लागेल ह्याला, कारण परीक्षा तर त्याची देतो, परंतु काय IMP, कारण हा TET ला पण आहे आणि टेटला पण आहे, म्हणजे हे पण आहेतच की, बरोबर ना. आणि मग महत्वाचं काय की तेच तेच सिलेबस तुम्हाला दिसतो, फक्त पॅटर्न नुसार कसे प्रश्न विचारले ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्याचं माध्यम बघा 30 प्रश्न 30 गुण आणि त्याचं माध्यम पुढे दिलेलं आहे. क्वांटिटी ॲप्टिट्यूड, आता ही जे आहे ना तुम्हाला मी संक्षिप्त रूपात सांगतोय. खऱ्या अर्थानं मी हे एका एका घटकावरती IBPS pattern कशा पद्धतीने प्रश्न विचारलेत, मागच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरला धरून सगळं सखोल मार्गदर्शन एका एका घटकावरती, एका एका विषयावरती आणि एका एका प्रकरणावरती आणि सब घटकावरती आपण दिले जाणार आहे आपल्या श्री अकॅडमीच्या माध्यमातून. अंकगणित 30 प्रश्न हे आपल्याला TET ला पण 30 प्रश्न आहेत, बरोबर ना. आणि इथं IBPS pattern नुसार कसं विचारलं जातं, त्याला IBPS pattern नुसार कशा आतापर्यंत बाकीच्या परीक्षा झालेल्या आहेत त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपल्याला बघणं गरजेचं आहे, त्याच्यावरती मी बोलतो. रिझनिंग ॲबिलिटी जी आहे, बुद्धिमत्ता चाचणी 80 प्रश्न 80 गुण, त्याची लँग्वेज जी तुम्ही निवडाल ती. त्याचबरोबर एकूण प्रश्न 200 आणि 200 गुण आणि वेळ आहे फक्त 2 तास. याच्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रश्नांना वाचणं गरजेचं आहे आणि वाचून समजून आपल्याला स्मार्ट वर्क नाही कमी वेळेत त्याचं उत्तर काढणं गरजेचं. 34 ते 35 सेकंदामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना ते अशक्य वाटत असेल, पण ह्याच्यातलं एक गमक आहे, ती गमक तुम्हाला मी सांगणार आहे. तर काय गमक आहे ते अगोदर सांगतो. खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांनो जे IBPS pattern नुसार अभ्यास करतात ना, तर IBPS pattern आहे ना तो सिलेबस फॉलो जर तुम्ही बघितला तर हा सिलेबस संक्षिप्त रूपात दिसेल तुम्हाला, पण जे जे घटक आहे, समजा सिटिंग अरेंजमेंटचे प्रश्न असतात, तर तुमच्या लक्षात आलं असेल किंवा परत नंतर काही विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असेल, सिटिंग अरेंजमेंट वरती प्रश्न असतात म्हणले की असतात. आणि मग काही प्रश्न आहेत ना त्यांची अनुक्रमणिका आहे ना, त्या अनुक्रमणिका त्या त्याच प्रकरणावरती प्रश्न विचारतात. म्हणजे काय कशावरती प्रश्न विचारले जातात, म्हणजे कुठल्या घटकाला वेटेज दिले, तर IBPS एक फंडा तुम्हाला सांगतो की त्यातले मोजकेच प्रकरण आहेत आणि त्याच्यावरती म्हणजे निम्मा अभ्यास कमी होतो ना, म्हणजे ज्या प्रकरणावरती प्रश्नच विचारले जात नाही त्याच्यावरती आपण काम करायचं नाही. IBPS पॅटर्नचे PYQ question जे आहेत ते कुठल्या प्रकरणावर विचारले त्याच्यावरती काम करणं गरजेचं. हा ठीक आहे, अवघड आहे, शिक्षक व्हायचंय, मार्गदर्शक व्हायचंय आणि आपल्या महाराष्ट्रातली ज्या पद्धतीने आकलन क्षमता आहे, विद्यार्थ्यांना काय पाहिजे, विद्यार्थ्यांना कसं शिकवलं पाहिजे, ह्या सगळ्या माध्यमातून कसे प्रश्न आपल्याला पण आले पाहिजेत. आपल्याला वाटतं IBPS pattern, पण ते आता सत्यात वास्तव आहे ना, ते स्वीकारावं लागेल, त्याला झगडावं लागेल, त्याच्यावरती सिलेबसला बघावं लागेल आणि त्याच्यावरती काम करावं लागेल, हे तितकंच खरं आहे, बरोबर ना. आणि म्हणून IBPS pattern नुसार जे जे प्रश्न, जे जे प्रकरण आहेत ते अगोदर व्यवस्थित बघितले पाहिजे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ताचे, इंग्रजी व्याकरणचे, मराठीचे, गणिताचे जे जे काय आहे आणि अध्यापनशास्त्र, पेडागॉजीचे जे आहे ते सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये एक एक छोटा व्हिडिओ त्याचं सगळं आपण विश्लेषण करणार आहे, काळजी करायची गरज नाही. आता ऍप्टिट्यूड म्हणजे अभियोग्यतेचं जे आहे महा tet SYLLABUS जो आहे 2023 आणि 2024 म्हणायला, ठीक आहे. अभियोग्यता या घटकांतर्गत गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी, हे वरचे आता जे सांगितलंय हे सगळंच आहे. अवकाशीय क्षमता, कला, आवड, बरोबर ना, हे सगळं सिलेबस संक्षिप्त रूपातला आहे. हा कुठला आहे तर हे त्यांनी दिलेला सिलेबस, त्यांनी दिलेला म्हणजे तुम्ही आयोगाचा बी सिलेबस पाहिलेला असेल, संक्षिप्त रूपात सिलेबस दिला जातो. आणि मग आता ह्याला पर्याय काय करावा लागेल, तर मागच्या परीक्षेमध्ये रोजच्या शिफ्टला कुठले कुठले प्रश्न येत होते, आज विचारलेले 22 तारखेला प्रश्न बुद्धिमत्तेवरती या या घटकावरती प्रश्न विचारले, मराठीवर असे असे प्रश्न विचारले, साहित्यिक टोपणावरती विचारले, इंग्रजीला असे विचारले, हे आपल्याला बघावं लागणार आहे. या सिलेबसला धरून तो सिलेबसला विचारलेले त्याचं मी तुम्हाला सगळं काय आहे ते विश्लेषण करून दाखवतो, ठीक आहे. फक्त आपण नवीन कोण असेल त्याला टेटची परीक्षा द्यायची असेल डिसेंबरमध्ये 1-2 महिने मागे पुढे होऊ शकतं समजा, कारण आचारसंहिता पण सारखी आता सुरू होणार, तीन आचारसंहिता होणार, आता ही पहिली झाली, आता दुसरी आणि नंतर परत तिसरी आचारसंहिता, त्यामुळे दुसरी आचारसंहिता त्याच्यामध्ये मागे पुढे 1-2 महिने होऊ शकतं, पण आपल्याला पण अभ्यास करायचा आहे, तुम्हाला माहिती आहे ही परीक्षा अभ्यास केल्याशिवाय तुम्ही क्रॅक करू शकत नाही. आणि मग बुद्धिमत्ता या घटकावरती आकलन, वर्गीकरण, समसंबंध असेल, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. पण प्रश्न साधे नसणार आहेत राजांनो, प्रश्न एकदम खतरनाक असणार आहेत, लेंदी प्रश्न असणार आहेत, शाब्दिक प्रश्न असणार आहेत. त्याला आपल्याला कूट प्रश्न तर तुम्ही माहिती आहे तुम्हाला सगळे सिटिंग अरेंजमेंटचे प्रश्न असणार आहेत, हे सगळे तुम्हाला प्रश्न आहे बघा.
इंग्लिश लँग्वेज मधले असणारे त्यांनी दिलेला सिलेबस वाचतोय मी, माझं मनाचं काही सांगत नाही. ग्रामर असेल, सिनोनिम, अँटोनिम, स्पेलिंग असेल, पंक्च्युएशन असेल, टेन्स, व्हॉइस असेल, नॅरेशन, आर्टिकल आणि क्वेश्चन टॅग, आणि त्याचबरोबर व्होकॅबलरी, कॉमन व्होकॅबलरी म्हणजेच काय, use idiom and phrases and their meaning आणि एक्सप्रेशन, हे filling the blanks in the sentence आणि सिम्पल सेंटेन्स आणि sentence structure, error, type of sentence, ह्या सगळा सिलेबस हा त्यांनी दिलेला सिलेबस. फक्त सांगतोय तुम्हाला, काही याच्यातलं मी जास्तीचं सांगत नाही आणि फक्त एकच सांगतोय ह्याच्यात सगळ्या विषयात सांगताना सिलेबस एकच सांगतोय की राजांनो गेल्या वेळेस कुठले प्रश्न आले होते, आलेले प्रश्न आणि हा सिलेबस स्वतः वैयक्तिक आपल्याला बघणं गरजेचं आहे. मी सांगतोय ते तुम्हाला बरोबर वाटत असेल तर कमेंट्स मध्ये टाका की सर तुम्ही बोलताय ते जरा थोडं चुकीचं बोलताय किंवा बरोबर बोलताय किंवा तुमची काय अडचण आहे किंवा कुठल्या घटकावरती व्हिडिओ काढला पाहिजे, हे तुम्हाला सगळं तुम्ही कमेंट्स मध्ये टाकू शकता. एकदा धडाधड लाईक करत जावा, एवढं कष्ट घेतले तुमच्यासाठी. एखादा व्हिडिओ काढला नंतर शेअर करा, सांगा शिक्षक भरतीला असं असं असतं. म्हणजे मराठी लँग्वेज मध्ये येणारे विषय, मराठी व्याकरण जबरदस्त घटक. मराठी व्याकरण एक शब्द दिलाय पण मराठी व्याकरणात कुठल्या घटकावर प्रश्न विचारणार ते सांगितलं जात नाही. आणि हे तर दिलेलं हे कधीच कधी कधी जास्त ह्याला महत्व द्या अगोदर, पण सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये वाक्यरचना असेल म्हणजे वाक्य विचार हा घटक आहे, त्याच्यामध्ये वाक्याचे प्रकार आहे, वाक्याचं पृथक्करण आहे, वाक्य रूपांतर आहे, वाक्य संश्लेषण आहे, विरामचिन्ह याच्यामध्ये येत. त्याचबरोबर शब्दार्थ सगळे, मग शब्दार्थामध्ये परत हे दोन महत्वाचे अगोदर व्याकरणाचे प्रश्न हे इकडं व्याकरणाकडे येणार आहे. प्रयोग असेल, समास असेल, वर्णमाला असेल, शब्दांच्या जाती असेल, भरपूर आहे, भरपूर आहे. काय काय हे दिलंय फक्त त्यांनी दिलेलं तुमच्या समोर मांडतोय, पण ह्याच्यामध्ये भरपूर आहे. मग तुम्हाला कसं कळणार, आपल्याला कसं कळणार, तर मागचे झालेली जे IBPS pattern नुसार सगळ्या प्रश्नपत्रिकेचा कार्यक्रम करून टाकायचा. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द, मनी आणि वाक्प्रचार आणि त्यांच्या वाक्यात उपयोग म्हणजे, आणि बघा सिलेबस देताना सुद्धा व्यवस्थित दिलेला आहे. सर्वसामान्य शब्द संग्रह जे असतो ना त्याच्यामध्ये हे सगळं असतं, समानार्थी, विरुद्धार्थी, शब्द समूहाबद्दल शब्द, अलंकारिक शब्द, बरोबर ना, मनी, वाक्प्रचार, हे जे दिलंय ना हे कॉमन व्होकॅब्युलरी म्हणजे सर्वसामान्य शब्द संग्रहात असतं. तर ते त्यांनी तुम्हाला माहिती आहे IBPS pattern नुसार हे मराठीत काम काय करू शकत नाही, व्याकरणावर त्यातली त्यात करू शकत नाही, म्हणून ह्यांनी काय केलंय जास्तीत जास्त शब्दार्थावरती काम करायचा प्रयत्न केला. आणि तो पण कॉमन सेन्सच्या भागाने कुठला प्रश्न टाकायला पाहिजे हे पण लक्षात आलं पाहिजे. पण ते मला वाटतं तिथं प्रश्न काढताना गेल्यास पाहिलं असेल तुम्ही, त्या लेवलचे प्रश्न काढत नाहीत विद्यार्थ्यांना नेमकं काय. आणि प्रसिद्ध पुस्तके, कादंबरी, लेखक, त्यांची नावं, त्यांची टोपण नावं, पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार, हे सगळं याच्यावरती तुम्हाला एक दोन प्रश्न हमखास विचारले जाणार आहे. तरी पण मागचे प्रश्न बघावे लागते. जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, एक तात्याचा ठोकळा घ्यायचा, 8वी ते 5वी, 8वी ते 12वी पर्यंतचे सर्व स्टेट बोर्डाचे प्रमाणित पुस्तकं सगळे वाचन करून त्याचे स्टेट बोर्डाचं मायक्रो नोट्स काढा आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरला जोड द्या. एवढं तुम्हाला याच्यामध्ये सांगाल. 30 प्रश्न महत्वाचा आहे. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र म्हणजे चाइल्ड सायकोलॉजी अँड पेडागॉजी, तर याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की मुलांच्या विकासासाठी, त्यानंतर हे उपपत्त्या, हे सगळं तुम्हाला जे सांगतोय हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. अंकगणित हा घटक खूप IMP आहे, कारण हे मार्क तुम्हाला मिळतातच आणि TET ला बी 30 प्रश्न आहेत, इकडे पण 30 प्रश्न आहेत. याच्यावरती गेल्या टेटला जी अभियोग्यता चाचणी झाली होती IBPS pattern नुसार दशांश चिन्हांच्या वरती जास्त प्रश्न विचारलेले होते, म्हणजे पदावलीवरती एक विचारले होते, पदावली. हे प्रश्न तुम्ही सगळे बघितले पाहिजेत. काय विचारले, दशांश चिन्ह, चिन्हांचे नियम, दशांश चिन्हांचे नियम, बेसिक त्याचं म्हणजे पाढे वर्ग, घन, कसोट्या सगळं माहिती असणं गरजेचं आहे. भूमितीचे सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. कधी काय विचारते सांगता येणार नाही, कारण भूमितीचे गेल्या वेळेस एक बी प्रश्न नाही. म्हणजे असे काही काही करू शकतात तुम्ही प्रश्न, पण आणि ते प्रश्न जे आहेत ना ते बाहेर येत नाहीत, बरोबर ना. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की विचारलंय काय, एक एक विद्यार्थ्यांकडून मेमरी बेस्ड क्वेश्चन म्हणतात त्याला. काय म्हणतात, मेमरी बेस्ड, म्हणजे जेवढे जेवढे आपले येताना विद्यार्थ्यांच्या मेमरीमध्ये राहतात ते सगळे प्रश्नावर अंदाज लावायचा आणि बाकीच्या इतर परीक्षेत झालेले काय त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील ते, बरोबर ना, तर ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग त्याच्यात संख्या व संख्यांचे प्रकार म्हणजे संख्यामाला, पदावली सोडवणं, बघा गुणोत्तर प्रमाण, भागीदारी असेल, काळकामविक असेल, त्याच्या संबंधित उदाहरण असतील, शाब्दिक उदाहरण असतील, सरासरी असेल, नफा तोटा असेल, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, चलन आणि मापनाची म्हणजे विविध परिमाणे असं म्हणायचं. तर हा सिलेबस आहे ना, तर मला वाटतं की IBPS pattern दिलाय ना, तर एक एक घटक ह्यातला आपण अगोदर करू, सुरुवात इथून करू आणि मग राहिलेले प्रकरण सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला धोका होऊ शकतो आणि गेल्या वेळेस धोका झालेला आहे, माहिती आहे तुम्हाला, बरोबर ना. रिझनिंग ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क, अनुमान, कुठ प्रश्न तेच दिलाय, वरती पण दिलाय सिलेबस आणि हे पण दोन्ही जरा समजून घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्हाला 200 प्रश्न विचारले जाणार आहे आणि 200 प्रश्नावरती 200 गुण आणि 2 तास वेळ आहे. कुठला प्रश्न वाचायचा, कुठला प्रश्न वाचलाय आणि तो येतो का नाही आणि वेळ कुठं घालवायचा, कारण तुम्हाला माहिती आहे ही परीक्षा ऑनलाईन आणि मग तिथं माऊस असेल, स्क्रोलिंग करणं असेल, त्याचे पर्याय तुम्हाला लँग्वेजमुळं 8 पर्याय येऊ शकतात, येतात. 2 माध्यमामध्ये दिसेल तुम्हाला, इंग्रजी आणि मराठी असेल, किंवा ज्यांनी जे निवडली लँग्वेज, माध्यम निवडले ती माध्यम तुम्हाला येणार आहे. आणि म्हणून तिथं स्क्रोलिंग करताना पर्यायचं ऑप्शनचं पण स्क्रोलिंग असणार आहे. प्रश्न इकडं क्लिक केल्यानंतर जे ग्रीन होणार आहे किंवा तुमचं काय असेल तिथे कलर असतील वेगवेगळे 3 टाईपचे, म्हणजे सोडवलेला प्रश्न, बघून सोडून दिलेला प्रश्न आणि त्याचं उत्तर काढलेला प्रश्न किंवा सोडवायचा राहिलेला प्रश्न, हे सगळं बघून तुम्हाला ते स्क्रोलिंग करायचंय. माऊसचा वापर करणं म्हणजे संगणकाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या सिलेबस मी तुम्हाला फक्त दिलेला जो सिलेबस आहे त्यांनी तो तुमच्या पुढे मांडला, याच्यात मी अजिबात हस्तक्षेप केलेला नाहीये. पण हस्तक्षेप कधी करणार, जेव्हा प्रत्येक आमचा मार्गदर्शक श्री अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला जेव्हा शिकवायला लागेल तेव्हा या घटकांचा, उपघटकांचा आणि इथं जे प्रकरण दिले नाही त्यांचा देखील सिंपल तुम्हाला सांगितलं एक्झाम्पल मराठी, आता तिथं शब्द दिलाय मराठी व्याकरण, तर फक्त मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणच विचारलं जाणार आहे का आणि मग कुठला प्रश्न विचारला जाईल ते सांगता येत नसतं, कारण ती परीक्षा असते खऱ्या अर्थात. म्हणून माझं तर एक मत आहे की मार्गदर्शकाने बेसिक टू ऍडव्हान्स सगळा घटक व्यवस्थित शिकवला पाहिजे. इव्हन तो ही तर परीक्षा देईपर्यंत दुसऱ्या परीक्षा पण तो सहज देऊ शकतो आणि त्या प्रकरणाचं त्या विषयाचं सगळं नॉलेज देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी घेत असताना विद्यार्थ्यांनी मागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, त्यांनी दिलेला सिलेबस आणि त्याची सांगड घालून कुठल्या प्रश्न म्हणजे प्रकरणावरती जास्त भर द्यायचा आहे ते विद्यार्थ्याला कळलं पाहिजे. आणि सगळ्यात जाता जाता एक IMP गोष्ट तुम्हाला सांगतो की ही परीक्षा देत असताना तुम्ही जेवढे प्रश्नांचा सराव कराल, काय कराल, महत्वाचं वाक्य बघा, सराव कराल ना तर IBPS is equal to practice. Practice इतकी महत्वाची आहे, तुम्हाला येऊन पण उपयोग नाही, येऊन पण उपयोग नाही, कारण विदिन सेकंदामध्ये उत्तर निघलं पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की त्याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट असेल ना तर त्यांचे असं दिलेलं असतं बघा, 11 ते 15 पर्यंतचे, 11 ते 15 पर्यंतचे प्रश्न एकाच त्या दिलेल्या शाब्दिक सगळ्या गणिताच्या प्रश्नावरती त्याच्यातनं तुम्हाला काय करावं लागतं सिटिंग अरेंजमेंटमध्ये, म्हणजे असे म्हणजे बंच ऑफ क्वेश्चन, म्हणजे पूर्ण असे बंच दिलेले जातात 5-5, मग तो व्यवस्थित वाचावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि नाही जर आला वेळ बी गेला आणि ते 5 प्रश्न पण येणार नाही. त्यातलं असं होणार नाही तुम्हाला ते पूर्ण वाचलं तर पाचीच्या पाची येतील आणि वाचलं नाही समजलं वेळ बी गेला आणि त्या 5 मधला एक पण सुटणार नाही, हे पण लक्षात घ्या. शेवटी तुम्हाला ती ढगात गोळी मारावी लागेल. तर अशा पद्धतीचे हे शिक्षक अभियोग्यता चाचणीचा जो सिलेबस आहे तुम्हाला एक प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कसं दिलंय, आपण कसं करायला पाहिजे. पुढला जो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे तो आहे IBPS पॅटर्ननुसार मागचे प्रश्न कसे पडलेत आणि त्या प्रश्न आणि ह्याचा सिलेबस दोन्ही साईड बाय साईड घेऊन तुम्हाला दोन्ही मधला एक फरक काय आहे, दोन्ही मधलं साधर्म्य काय आहे, म्हणजे वेगळं वेगळं पण आणि सारखं पण काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी श्री अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय म्हणजे मोकळ्या मनाने सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हे लेक्चर जे भावी शिक्षक होणार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा आणि कमेंट्स करा तुम्हाला कुठल्या शिक्षक भरतीवरती कुठल्या घटकाचं लेक्चर तुम्हाला पाहिजे. ठीक आहे, थांबूया तिथं. धन्यवाद.